नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? समजा आपण एकच पद्धतीचे जेवण कित्येक दिवस, कित्येक महिने जेवत असू तर आपल्याला कसं वाटेल? बाहेर शिकण्यासाठी गेलेली, नोकरीसाठी गेलेली जे लोक असतात त्यांना याचा चांगला अनुभव असेल ना? ना कोणती वेगळी चव, ना वेगळा असा काही पदार्थ. एका वेळेनंतर आपल्याला त्या जेवणाचा कंटाळा येऊ लागतो. असं का होतं? कारण आपल्याला वेगवेगळ्या चवी हव्या असतात, वेगवेगळे पदार्थ हवे असतात, तोच तोचपणा नको असतो. या वेगळ्या चवीच्या शोधात माणूस मग बाहेरच खायला सुरू करतात. म्हणजेच काय तर ते एकसारखं त्याच चवीचं खाणं त्यांना नको असतं, म्हणून ते स्वतःच बाहेर जाऊन खातात. हा माणसाने स्वतःहून केलेला बदल आहे. का? कारण त्याला सुरुवातीची परिस्थिती नको आहे. जेवणाचं जसं असतं ना तसंच आपल्या आयुष्याचं असतं. आपलं हे आयुष्य वेगवेगळ्या अनुभवांनी, घटनांनी, माणसांनी आपल्या स्वतःच्या एका विशिष्ट जीवनशैलीने तयार झालेलं असतं. ह्या सर्व गोष्टी आपल्या आयुष्यात वेगवेगळे रंग भरत असतात. जीवनात जसं विविध पदार्थ त्यांच्या चवीने लज्जत वाढ होतात तसेच आयुष्याचं आहे. यात जितका वैविध्य असेल, वेगळेपणा असेल, तितकं ते आपल्याला छान वाटतं. असं आयुष्य जगायला आपल्याला मज्जा येते. पण सर्वांच्या आयुष्य असं नसतं. बऱ्याच जणांचं आयुष्य हे एकसुरी झालेलं असतं. तसंच माणसाने स्वतःलाच अशा काही सवयी लावून घेतलेल्या असतात ज्या त्यांचं नुकसान करत असतात, ज्या बदलण्याची आवश्यकता असते. एका प्रकारे चुकीच्या पद्धतीने माणूस आपलं आयुष्य जगत असतो. काही जणांना याची जाणीव होते तर काही जणांना होतच नाही. दोन्ही बाबतीत आयुष्य बदलायची, त्यात बदल घडवून आणण्याची गरज असताना देखील माणसाला ते बदलता येत नाही. याची काही कारणे आहेत, ती कोणती ते पाहूया. नंबर एक, अनिश्चिततेची भीती. जेव्हा आपण एका ठराविक पद्धतीचं आयुष्य जगत असतो, जरी ते योग्य नसलं तरी त्या ज्या काही घटना घडत असतात किंवा त्यांचा जो क्रम असतो त्याची आपल्याला माहिती असते. उदाहरण, आपली दिनचर्या आपल्याला अंदाज असतो की आपण दिवसभरात काय काय करणार आहोत. जेव्हा आपण बदल करायचा म्हणतो तेव्हा आधीच्या गोष्टी जर मनावर खूप काळापासून ठसले आहेत त्या काढाव्या लागतात. हे सोपं नसतं. तसंच जो काही बदल करायचा असतो तो देखील नवीन असतो, अनोळखी असतो, त्यात काही निश्चित नसतं आणि याचीच आपल्याला भीती असते.
नंबर दोन, ही वेळ घेणारी प्रक्रिया असते. कोणतीही गोष्ट लगेच घडत नाही, त्याला वेळ हा लागतोच, मग ती बदल का असेना. आपली स्वतःची एखादी सवय बदलायला आपल्याला किती वेळ लागतो, कष्ट घ्यावे लागतात. हे तर आयुष्य असतं, यामध्ये या सर्वच गोष्टी येतात. हे कष्ट, हा वेळ घ्यायची आपली तयारी नसते, त्यासाठी थांबायची आपली तयारी नसते. नंबर तीन, प्रेरणा कमी असते. जसं आधी म्हटलं, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये बदल करणे गरजेचे आहे याची जाणीव सर्वांना होत नाही. ज्यांना होते ते काही ना काही प्रयत्न करतात, पण ज्यांनाही जाणीवच नाही की कुठेतरी काहीतरी चुकत आहे, आपण ते बदललं पाहिजे, ते यशासाठी तयारी तरी कशी दाखवणार, अशा माणसांची प्रेरणाच कमी असते, त्यामुळे आयुष्य बदलता येत नाही. नंबर चार, संयम नसतो. आपलं आयुष्य आता गतिमान झालं आहे, अशा आयुष्याची आपल्याला सवय झाली आहे. सर्व गोष्टी लगेच तत्काळ झाल्या पाहिजेत अशी आपली मनोवृत्ती झालेली आहे. यातून आपल्यामध्ये जो संयम असावा लागतो तोच कमी होत चाललाय. कोणत्याही गोष्टीसाठी काही काळ थांबलं पाहिजे हेच आपल्याला मुळी पटत नाही. त्यामुळे बदल होण्यासाठी जो वेळ घ्यावा लागतो तो घ्यायलाच आपण तयार नाही, तितका संयम आपल्यात नाही. नंबर पाच, ध्येय नसणे. आपल्याला नेमकं काय मिळवायचं आहे याची स्पष्टता नसेल तर आपल्या वाटा या चुकणारच आहेत. म्हणजे मला जायचं तर आहे, पण कुठे, कसं, कधी काहीच माहीत नाही. तसंच बदल तर करायचा आहे, पण त्याची सुरुवात कुठून करायची, त्यासाठी काय बेत आखायचा, बदल करायचा असला तरी आधी कोणत्या गोष्टीच करायच्या हे काहीच स्पष्ट नसल्याने तो करता येत नाही. नंबर सहा, अपयशाची भीती. माणसाची एक प्रती आहे जी गोष्ट अजून घडलीच नाही त्यासाठी तो चिंतित होतो आणि ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या देखील करत नाही. स्वतःला मागे खेचतो, अडकून ठेवतो. इथे देखील हेच होत. बदल करताना सर्व नव्याने घडणार असतं, त्यात यश येईल का नाही याची खात्री नसते. समजा अपयश झा आलं तर या भीतीने माणूस तो बदल करायचा धजावत नाही. नंबर सात, लोकांची भीती. कुछ तो लोक कहेंगे. बरेचदा माणसाच्या मनात खूप काही करायचं असं असतं, पण या एका भीतीपोटी तो काही करायलाच जात नाही, जी खरं तर अवास्तव असते. लोक काय म्हणतील, त्यांना काय वाटेल या भीतीने, लाजेने माणूस आव्हान घेत नाही. स्वतःला बदलायला, स्वतःचं आयुष्य बदलायला तयार होत नाही. नंबर आठ, स्वनियंत्रण कमी असते. आपलं स्वतःवरचं नियंत्रण कमी असतं तेव्हा पण बदल व्हायला अडथळे येतात. याच अगदी साधं सोपं उदाहरण म्हणजे पथ्य पाळणे. समजा वजन वाढलं असेल ते कमी करण्यासाठी काही गोष्टी कटाक्षाने टाळायला सांगितल्या जातात, पण किती जणांना ते जमत जमतं? यासाठी स्वतःवर नियंत्रण असणं खूप आवश्यक असतं. तेच होत नाही आणि त्यामुळे बदल अवघड होऊन जातो. नंबर नऊ, दिनचर्या बदलता येत नाही. आपले नियमित आयुष्य जगण्यासाठी आपण एक ठराविक दिनचर्या तयार केलेली असते, जी बऱ्याचदा प्रमाणात आपल्या सवयीची असते. त्यात बदल करून पुन्हा नव्याने काहीतरी सुरू करणे कष्टाचं आणि थकवून टाकणारे काम असते, जे जमत नाही, ज्यासाठी तयारी नसते. नंबर दहा, एकट्याने सर्व करत राहणे. बरीच लोक आपले आयुष्य आहे, जर बदल करायचा असेल तर तो आपणच केला पाहिजे अशा विचाराने एकट्याने सर्व का करू पाहतात आणि अपयशी होतात. पण इथे लक्षात घेतले पाहिजे की जरी हे आपले आयुष्य असलं तरी त्यात इतर लोकांचा सहभाग हा असतोच. आपण एकटे कधीही असत नाही. त्यामुळे आपण जर काही चांगलं करायचा प्रयत्न करत आहोत, जे आव्हानात्मक काम आहे, तर त्यासाठी आपण इतरांची मदतही घेतली पाहिजे, तरच आपली वाटचाल सुकर होते. ही अशी काही कारणे आहेत ज्यातून माणसाला स्वतःचं आयुष्य बदलता येत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही दहा गोष्टी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.